नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण मराठी व्याकरणातील एक मजेदार आणि महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, तो म्हणजे शब्दांच्या जाती. आपण रोज बोलतो, लिहितो, वाचतो, जसं की मी शाळेत जातो, आई जेवण बनवते, फुलं सुंदर आहेत. या वाक्यातील प्रत्येक शब्द एक विशिष्ट काम करत असतो. या शब्दांची जी कामं असतात त्यानुसार त्यांना शब्दांच्या जाती असं म्हटलं जातं. चला तर मग आपण पाहू शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती म्हणजे शब्दांचे प्रकार. समजा एखादे वाक्य आपण उच्चारतो, त्या वाक्यात जे शब्द असतात त्या शब्दांचे कार्य वेगवेगळ्या प्रकारचे असतात. मग त्यांच्या कार्यावरून त्यांना वेगवेगळी नावं दिलेली आहेत. ते जे दिलेले नाव आहेत त्याला शब्दांच्या जाती म्हणतात. मग आपण आता शब्दांच्या जाती कोणत्या ते पाहू. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण या सर्वांचा अभ्यास आपण करणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहू नाम. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे नाव. तुम्ही शाळा, घरी, बागेत, दुकानात कुठेही असाल तुम्हाला अनेक वस्तू दिसतात. बघा ना, पेन, पाटी, वह्या, पुस्तकं, झाडं, प्राणी, माणसं, आई, बाबा, हे सगळं ज्या शब्दांनी ओळखले जातं ना त्यांना आपण नाम म्हणतो. जेव्हा एखाद्या वस्तूचं, प्राण्याचं, माणसाचं, ठिकाणाचं नाव घेतलं जातं तेव्हा ते नाम असतं. तुम्हाला मी व्याख्या सांगतो. प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूला, पदार्थाला, प्राण्याला दिलेल्या नावाला आणि त्याच्या गुण, दोष, अवस्था, स्थिती, कृती यांना जे दिलेले नाव आहेत त्याला नाम असं म्हणतात. काही उदाहरणं सांगतो. आई, शिक्षक, पुस्तक, शाळा हे जे आहेत हे सर्व काय आहेत? नाम आहेत. नामाचे मुख्यत्वे तीन प्रकार पडतात. एक, सामान्य नाम. दोन, विशेष नाम. तीन, भाववाचक नाम. यापैकी आपण सर्वप्रथम पाहू सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे आपण शिकलो होतो की नाम म्हणजे नाव, बरोबर ना? ज्या नावाने आपण अनेक गोष्टींना, व्यक्तींना किंवा प्राण्यांना सर्वसाधारणपणे ओळखतो त्या नावांना सामान्य नाम म्हणतात. म्हणजे काय? बघा, मुलगा हा शब्द घेतला तर आपण कुठलाही मुलगा म्हणतो, राम, श्याम, गणेश असं कुणीही असो. मग म्हणजे मुलगा हा शब्द सामान्य नाम आहे. पुढं पाहू झाड. झाड म्हटलं की कुठलंही झाड असू शकतं, जसं आंबा, चिंच, नारळ. म्हणजे झाड हाही शब्द सामान्य नाम आहे. व्याख्या सांगतो तुम्हाला. वस्तू, पदार्थ किंवा प्राण्यातील असलेल्या समान गुणधर्माला दिलेले सर्वसामान्य नाव म्हणजे सामान्य नाम होय. सामान्य नाम हे त्या वस्तूच्या जातीला दिलेले नाम आहे. उदाहरणामध्ये मुलगा, लेखणी, घर, शाळा, नदी, प्राणी हे सर्व काय आहेत? हे सामान्य नाम आहेत. आत्ताच आपण शिकलो की सामान्य नाम म्हणजे झाड, मुलगा, शहर, नदी. पण आता आपण पाहणार आहोत अशा नावांबद्दल जे खास एकाच गोष्टीसाठी वापरलं जातं, त्यालाच म्हणतात विशेष नाम. जे नाव एखाद्या माणसाचं, प्राण्याचं, वस्तूचं किंवा ठिकाणाचं अगदी खास ठराविक नाव असतं त्याला विशेष नाम म्हणतात. व्याख्या पाहू. ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीला एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. समजा मी आदित्य म्हटलं तर तिथे फक्त एकच व्यक्ती आदित्य याचाच बोध होतो. लक्षात ठेवा, विशेष नाम हे एकट्याचेच असते. उदाहरणार्थ राजू शाळेत जातो. इथे राजू हे एका मुलाचं ठराविक नाव आहे म्हणून ते विशेष नाम आहे. काही उदाहरणं सांगतो. रामा, हरी, आशा, हिमालय, गंगा, भारत. सामान्य नाम आणि विशेष नाम यातील आता फरक पहा. पहा, सामान्य नाम नदी आणि जर विशेष नाम पाहायचं म्हणलं गंगा, सिंधू, तापी, चंद्रभागा, नर्मदा. सर्वसामान्य आता बघा, सामान्य नाम म्हणून आपण पर्वत जर पाहिलं तर त्याचं विशेष नाम बघा, हिमालय, सह्याद्री, सातपुडा. या ठिकाणी पहा मुलगा.
तर त्याचे विशेष नाम आहेत स्वाधीन, हिमांशू, लक्ष्मण, राम, हरी. मुलगी हे सामान्य नाम जर पाहिलं तर त्याचे विशेष नाम आपण सांगू शकतो मधुरिमा, स्वागता, तारा, आशा, नलिनी. आणि शहर हे जर सामान्य नाम पाहिलं तर त्याचे विशेष नाम आहेत नगर, पुणे, दिल्ली, मुंबई, कोल्हापूर. आपण शिकलो की नाम म्हणजे नाव असतं, कधी झाडाचं, कधी माणसाचं, तर कधी गावाचं. पण आता आपण जाणून घेणार आहोत अशा नावाबद्दल जे दिसत नाही पण आपल्याला ते अनुभवता येतं, आपल्याला ते जाणवतं, ते म्हणजे भाववाचक नाम. जे नाव एखाद्या भावनेचं, गुणाचं, स्थितीचं किंवा कल्पनेचं असतं, जे आपण पाहू शकत नाही पण जाणवू शकतो, त्याला भाववाचक नाम म्हणतात. एक अगदी सोपं सांगतो, प्रेम. प्रेम हा शब्द घ्या. आईचं आपल्यावर असलेलं प्रेम आपल्याला दिसतं का? तर दिसत नाही, पण आपल्याला ते जाणवतं, आपण ते अनुभवू शकतो. म्हणून प्रेम हा शब्द भाववाचक नाम आहे. या ठिकाणी मी तुम्हाला भाववाचक नामाची व्याख्या सांगतो. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. जसे की धैर्य, कीर्ती, वात्सल्य, चांगुलपणा, आनंद, दुःख. पदार्थाच्या गुणाबरोबरच स्थिती किंवा क्रिया दाखविणाऱ्या नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. जसे वार्धक्य, बाल्य, तारुण्य, मरण. एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा, जे डोळ्यांनी दिसत नाही पण मनाने जाणवतं ते आहे भाववाचक नाम. चला काही सोपे प्रश्न पाहू ज्याची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहेत. प्रश्न पहिला आहे, गाव हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? आपण कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, पुणे हे नाम कोणत्या प्रकारात येईल? तिसरा प्रश्न आहे, वार्धक्य हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? याची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर सर्वसामान्य नाव म्हणजे सामान्य नाम, जसे मुलगा, मुलगी, प्राणी, समुद्र. आणि विशेष नाम म्हणजे वस्तू, व्यक्ती, प्राणी, ठिकाण यांचं ठराविक किंवा खास नाव. आणि भाववाचक नाम म्हणजे जे डोळ्यांना दिसत नाही पण मनाला त्याची जाणीव होते, जसे की भावना, गुण, स्थिती, है ना, राग, वात्सल्य, गरिबी, श्रीमंती. तर विद्यार्थी मित्रांनो, नाम हा घटक आपल्याला समजला असेलच. यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण नाम या घटकावरील प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत.
त्यामुळे आत्ताच लगेच Pratima Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच व्हिडिओ आला की लगेच आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण navodaya स्कॉलरशिपच्या तयारीसाठी व्हॉट्सॲप ग्रूप देखील तयार केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. तिथे महत्त्वाच्या PDF तसेच इतर जे मटेरियल आहे जे तुम्हाला navodaya आणि स्कॉलरशिपसाठी महत्त्वाचं आहे ते दिलं जातं. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना Share करा. थांबू या ठिकाणी आपण. धन्यवाद.